सांगितली हो जोडीची?
1.25 लाख.
1.25 लाख. शेती कामाचे?
शेती कामाचे.
कसे आहेत दाती?
जुळल्या जुळल्या.
जुळलेत. शेतकऱ्याकडून घेतलेत का?
हा, शेतकऱ्याला.
तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहेत. किती बैल आणले होते?
9.
9 आणले होते. किती राहिले?
दोनच राहिले.
दोनच राहिले. मोबाईल नंबर सांगा बरं.
9545 28 19 58.
हां, फायनल किती सांगणार यांचे?
फायनल 1.10 घेणार.
एकदा घेणार. जुळलेले आहेत ना दाती? काय किंमत सांगितली दादा?
55 सांगायला.
55. फायनल किती सांगणार? फायनल किती सांगणार?
घेऊ ना 45-50च्या आसपास.
45-50च्या आसपास. किती आणले होते?
चार होते.
4 होते, एकच राहिला. गाव कोणतं तुमचं?
चांडवले बुद्रुक.
हां, चांडवली बुद्रुक.
चांडवले बुद्रुक.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अंकुश बाबुराव काळे.
हां,
9850541409.
काय किंमत सांगितली बाबा? घेऊ ना. हां, 60,000.
60,000, 60,000.
कुठले आहेत तुम्ही?
इंदुरी.
इंदोरी. कुठं आली?
तळेगाव.
देऊगाव, मावळमध्ये. एकच आणला होता का? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. काय किंमत सांगणार याची?
60,000.
फायनल किती सांगणार?
50.
मागणी केवढ्याला झाली?
दोन कमी 40, 40 पर्यंत माग.
40 पर्यंत मागतात. तुमची कितीची अपेक्षा आहे? 50ची. मोबाईल नंबर सांगा ना.
97 67 354 456.
हां हां. शेती कामाचा आहे का शर्यतीचा आहे?
शर्यतीचा आहे.
शर्यतीचा आहे.
हे मोबाईलवर याच्यावर येतं का? काय व्हायचं टीव्हीवर येणार.
काय किंमत सांगितली हो?
सांगाय पट्टी जवळ आहे ना.
सांगा ना.
हे 42चा भाव आहे सांगायला.
42चा. कसे आहेत दाती?
दाताला दोन दोन दाती आहे आणि एक चार दाती आहे. दोन ते पलीकडचे दोन्ही दोन दोन दाती आहे.
हां, 4 दाती.
हा एक चार दाती आहे.
शेती कामाचे शर्यतीचे?
शेती कामाची.
शेती कामाचे आहेत. किती आणले होते?
बैल आणली होती, 12 होते, 3 राहिले.
12 होते, 3 राहिले. कुठले आहेत तुम्ही?
पिंपळगाव खडकी.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडे?
आम्ही हेच असे सफेद बैल शेती कामाचे.
शेती कामाची शर्यतीचे. मोबाईल नंबर सांगा ना.
90 67 21 17 48.
यांची फायनल किती सांगणार?
त्यांची त्या पलीकडच्या जोडीचे सांगाय 90 आहे, पण कमी सरस होऊन जाईल.
हां, आणि त्याचे
त्याची एकाची 42 आहे, त्याच्यात कमी होईल.
काय किंमत सांगितली हो?
किंमत त्यांची 80,000.
80,000. फायनल किती सांगणार?
हा, फायनल 75.
फायनल किती सांगणार? 75. किती आणले होते बैल?
6, 4 दिले, 2 राहिले.
4 दिले, 2 राहिले. ते कोणते होते?
हा,
ते कोणते होते?
ते गेले.
पण शेती कामाचे होते का शर्यतीचे?
शेतीची होती, 2 शर्यतीची होती.
मोबाईल नंबर सांगा ना.
98 22 35 96 99.
काय किंमत सांगितली हो?
तर सांगायला
90. फायनल किती सांगणार?
कितीला?
80ला मागे दे.
80ला मागत आहेत. 85 पर्यंत, 85 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा ना.
99 21 83 14 72.
दाती कसे आहेत?
4 4.
काय किंमत सांगितली हो?
सांगायला 25 आहे.
25 आहे. शर्यतीच आहे का?
नाही नाही, आपण
मोबाईल नंबर सांगा बरं.
92 70 33 53 96.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत बेल्हे बैल बाजारात. या बाजारात येऊन जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हा बाजार सोमवार या दिवशी भरतो. पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. इथं तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर बैलजोडीसोबत दिलेले आहे. नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर सर्वप्रथम बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हिडिओबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
ताई, हो ताई, हो ताई.
बोला ना, कशासाठी घेतले? शेती कामासाठी?
शेती कामासाठी.
शेती कामासाठी घेतले. किती घेतले? दोन. गाव कोणतं तुमचं?
मुरबाड. मुरबाड.
मुरमाड. मुरमाडवरून आले.
हा, मुरबाड.
व्यापाऱ्याकडून घेतले का शेतकऱ्याकडून?
व्यापाऱ्याकडून घेतली.
व्यापाऱ्याकडून. केवढ्याला घेतला?
ते जोडी घेतली आपण 56,000.
56,000ला जोडी. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
मोबाईल नंबर आहे 187 ना 99 81 95 05.
हा कोणता? हा ना अजून कोणता आहे?
आणि हा.
हा, काय किंमत सांगितली?
यांची किंमत आहे 65,000.
65. शर्यतीचे आहेत ना? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत.
व्हिडिओ बघत असतोय काय?
बघता कुठलं तुम्ही? पाडळीचे इथले. कसे असतात आपले व्हिडिओ? व्हिडिओ कसे असतात?
व्हिडिओ एक नंबर आहे.
एक नंबर असतात. यांची मागणी केवढ्याला झाली?
48 पर्यंत.
48. तुमची काय अपेक्षा आहे?
55 लास्ट.
55 लास्ट. मोबाईल नंबर सांगा ना.
74 47 84 46 15.
हां हां हां. शेतकरी आहेत ना?
पावती करायची आपल्या.
शर्यतीचे का शेतकामाचे? तर शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंचाच बैलजोडी आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत.
उभ्या डोक्याला दान करायचं. अरे नीट चाल.
असं कसं काय व्यापार करू आम्ही?
काय किंमत सांगितली जोडीची?
किंमत सांगायची 1 लाख रुपये. कामाला खटरा गाडीला नांगराला शेतकऱ्याचे सगळे कामाजोगी बैल आहेत. कामाला चालू टोटल 6-7 बैल आहेत.
शेती कामाचीच आहेत. शेती कामाचीच आहेत ना?
शेती कामाचे बैल टोटल 100% शेती कामाचे बैल. एका याला विकत आपण 85,000 रुपयाला. आणि यांना पण दुसरा व्यापारी नफा देतो 5,000 देते नाही, 90ला मागते यांच्या बैल.
किती
यांना विचारावं दादा, तुम्ही सांगा, 90,000 यांच्या बैल मागत्या.
कुठले आहेत तुम्ही?
मुरमाडचे येते सरळगाव शेती कामासाठी.
मुरमाडचे आहेत. कशासाठी चालवले? शेती कामासाठी.
आपण 85ला दिली. दुसरा व्यापारी माग माग 86ला, 85ला, 84ला, पण त्यांना आपल्या व्यवहार झाला नाही.
हां.
पण आपल्याला आपण यांना दिली 85ला बैल. तर यांच्या 5,000 नफा देतात. पहिले 2 म्हणले तर 3 म्हणले, आता 4,000 आले. हजारा कसा सौदा राहिला म्हणजे 5,000 द्या, ते म्हणते 4,000 देऊ. ते थोडं गाव आले सौदा त्यांना.
किती आणले होते बैल?
हा, तर 10 बैल होती सगळी, सगळी दिली, फक्त एकच राहिली लावून आता तेवढ्यात एकच राहील.
किती आणले होते बैल? एकच राहिलाय.
हा, नाही नाही, ही दिलेली आहेत.
बाकीचे कोणते शेती कामाचे, शर्यतीचे?
ही कामाची, शेती कामाची.
आणि ते होते ते शर्यतीचे होते.
ते शर्यतीची होती बैल, शर्यतीची बैल 2 जाती, आदत, तुसा, म्हैसूर, परत गावरान, सगळे जातीचे बैल होते आपल्या.
सगळ्या जातीचे असतात.
सगळ्या जातीचे बैल असतात.
कोणत्या कोणत्या बाजारात जाता?
आम्ही सांगोल्याला जातो, कर्नाटकला, शंकेश्वरला, रायबागला, chakan.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा ना.
80 87 30 86 15, थोरात, मंचर, चांडोली.
तर शेतकरी बंधूंनो, यांच्याकडे चांगल्या क्वालिटीचे बैल असतात.
चांगली आणि कामाला चुकून घ्या कुठं पण.
तुम्हाला जर पाहिजे नसतील तर नक्की यांच्याशी संपर्क करा. सगळ्या क्वालिटीचे बैल आहेत त्यांच्याकडं.
काय रे?
पटकन पटकन बोला, जा तुम्हाला लाभ येतो. तुमच्या मनाने बोला फक्त, जाऊ द्या. ते जा तुम्ही 1.25 लाख एकदा बोला. तुमच्या तोंडात तेवढं बोला, जाऊ द्या तुम्हाला. लाईव्हला संस्थाला ताई. हो ताई, एक मिनिट. मामा ते लोक मी घेतो तू ऐकून ते लोक लोकांचं घर दाखवू. बोला पटकन साहेब एकदा, जाऊ द्या. काय नाही, ते काय सोनं आहे का तवाले माग पडेल. हा बोला, तुमच्याच मनाने बोला, जाऊ द्या. ताई जाऊ काय चेअरमन साहेबांना गोर दे. गप रे गप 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 रे गप. लाईव्हला बैल आणा पटकन सोडून. करायला म्हणतो.
कुठे बैल आणतो मी आणि लावी करायची आता. दिला दादा, दिले हो, आता त्यांची नोट होती ना, आता तुम्हाला कशी करा बाबा द्या लो सर. ताई हा बैल दिला यांना, पहिला एक बैल दिला मी बघाय होतं पुनवडीच्या घाटात बारीक पहिलं झाली. म्हणजे मी व्यापारी आहे, लोक म्हणतात
कुठले आहेत ते? देवर.
पण बैल उमरवाल्यांनी यांनी घेतलाय.
घेऊन येतो, पण यांची माझी ओळख, मी एक बैल दिला, इथून बैल आला, त्यांनी पुनवाडीला तुका भारी पाहिले झाली, मला फोन केला, मामा लय बैल पळाला, त्यांचा सुटवर कांदेपट्टी व्यापारी बरोबर ना, बैल लय पळाला, म्हणलं समाधानी.
शर्यतीसाठी.
ते माझ्या धावणी परत आले, मग मला काय वाटतं यांना एक द्यावा, हे गिरायक होतं, पण मी चावळा चावळ न करता यांना बैल दिलाय. का चावळा चावळ केलं माणूस परत जवळ उभा राहत नाही, म्हणून मी दादांनाच बैल दिला. दादा मी सांगावं नाही दिला, तेवढ्याला तेवढी नोटन पीठ लावायचं काम नाही केलं. मामाला मी ओळखतो, पण व्यवहार यांच्यामुळे झाला, असा विषय आहे. त्या दादा सर ताई तुमच्या लाईव्हमुळं आमची नाही सर मोठ्या द्या, फक्त पैसे छोट्या म्हणजे त्याला काही नाही. ताई तुमच्या लाईव्हमुळं आम्हाला वेटिंगला बैल आहेत, आजही 16 बैल आल्यात, कमी बैल येतात नाही. आलो दादा तुमच्या लाईव्हमुळं. हो सागर आणा ना बैल जुळं घालाय, सोडू लागा ना पटापटा इकडे लाईव्ह काढाय. सागर आण ना पटकनी, अरे लग्नाला गेलो तो लोक सागर.
हो, काय किंमत सांगितली जोडीची?
तुम्हीच सांगाय 55 रुपये.
55. फायनल किती सांगणार?
50ला.
50ला. व्यापारी आहेत का shetkari?
हा, व्यापारी व्यापारी.
व्यापारी. किती आणले होते बैल?
पहिले 6 होते, 4 दिले, 2 राहिले.
6 होते. किती राहिले? 2च राहिले. यांचे कितीपर्यंत फायनल सांगा ना. 50च्या कमी नाहीत का? 45 मागत आहेत 45ला.
नाही, 50 45ला मागत आहे
तुमची 50ची अपेक्षा आहे.
ना. हा, 50.
मोबाईल नंबर सांगा ना.
99 70 82 67 54.
बाकीचे होते ते कोणते होते? शर्यतीचे का शेती कामात?
शर्यतीचे होते सगळे.
गाव कोणतं आहे तुमचं?
मंचर चांडोली.
तुमचं गाव पत्ता नाव पत्ता सांगा.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही केडगाव चौफुला.
केडगाव चौफुला.
मुकादम या पुढे.
किती बैल नेले यांच्याकडून?
पहिले एक मोठा बैल नेलेला आहे मामांकडून, असलाच चांगला बैल लागला होता.
हां, शेती कामासाठी.
त्यांनी आमच्या पाहुण्यांना ऐकला होता तळेगावमध्ये डमडऱ्यांना.
हां,
त्या डमडऱ्यांनी आम्हाला तो बैल दिला.
शेती कामासाठी नेलता
नाही नाही, रनिंगसाठी.
रेसला बैल पळतोय मामा माते,
रेसला.
हो,
आता परत घेतला का एक?
आता हा घेतला मामांकडून.
हा घेतला रेससाठीच.
रेससाठी घेतला.
मामा किती बैल आणले होते आज?
ताई मलाच कळत नाही तुमच्या लाईव्हमुळं, नाही तर ह्या बाजारामध्ये कोणी काय वापलं कोणी काय घेतलं कळत नव्हतं, पण आता या तुमच्या लाईव्हमुळं कुठं काय गेलंय कोणचं का काय हरवलंय हे इथं दिसतंय. आज तुमच्या लाईव्हमुळं लय बैला माझी विकली गेली. मला आजही 14-15 बैल झाले पुढल्या हप्त्याला परत बैल बुकिंग झाली.
आताच बुकिंग.
मी रात्री 11 वाजेपर्यंत फोन करत होते तरी मी गेलो नाही.
हां,
आज 16 बैल आणली, 16 बैलातलं काही राहिलं नाही, बैल विकत्यात.
कशी खरेदी करता तुम्ही एवढे?
तर ताई मलाच काही कळत नाही, खरेदी एवढंच आहे, ज्याचे यावर चांगले त्याला बैल देते हे मला म्हणावं लागेल.
हां, म्हणजे व्यापार बाजारात जाता घ्यायला का शेतकऱ्यांचे?
ताई अजिबात नाही जात, ताई अजिबात जात नाही.
शेतकऱ्यांचे.
उगाच काहीतरी सांगायचं, मी सांगोला जातोय, मी कराडला जातोय, मी बँगलोरला जातोय, असं कधीच नाही. हे फक्त दोन वासरं घेतली होती इथून देवाल्याकडून, नाही तर समधी बैल इथलीच. उगाच काहीतरी सांगायचं, खोटं सांगायचं नाही.
शेतकरी बंधूंनो पाहू शकता क्वालिटीचे बैल आहे त्यांच्याकडं.
काही क्वालिटीची बैल मी माला निवडून घेतो, माला वापतो, बैल विकते ताई, फक्त मी किंमत सांगत नाही का, का शेतकरी म्हणतो मग आमची किंमत झाली पुढे वापता येत नाही आम्हाला, पण आम्हाला 2 रुपये भेटलं म्हणून आम्ही माल दिला लोकांना.
बरोबर आहे.
पण यांनी सांगावं बैल पळालाय का नाही.
पळाला का नेलेला बैल?
हो.
तर चेअरमन साहेबांनी माझ्याकडून बैल नेलता पुणेवाडीमध्ये, बाहेर झाल्यावर मला बैल
या व्यापाऱ्याकडून चांगल्या चांगल्या प्रतीची बैल निघतात, त्याच्यामुळे आता सुद्धा मी एक वासरू घेतले.
तर असा व्यापार चाललाय. आणि व्यापाराचा दृष्टिकोन आज झाला का तुम्ही आमची वृत्त प्रगती केली, पुढं नाही कानाकोपऱ्यामध्ये फोन येत नाही ताई.
पैसे किती दिले मला आतापर्यंत लाईव्ह काढल्याचे?
या बघा, ते तुम्ही 3 वेळा ते जर विचारत असेल तर ताई आम्हाला त्याची गरजच येत नाही. मी या बघा, ज्याच्या घरात पूर येत नाही त्याला मागणी मोकार येत. आज अशी तर आहे, तुम्ही बाजारामध्ये आज दोन दर हातात धरून इथं 15 बैल आहेत, तुम्ही लावी काढता. आजला 16 बैल होती ताई. मला माझं मलाच कळत नाही काही, माल येतोय वपतोय जातोय
नाही, काय झालं माहिती का तुम्हाला सांगते, तुमच्याकडे क्वालिटीचे बैल असतात, मी लाईव्ह काढते.
एवढं मला मी नाही ना म्हणू शकणार माझ्या पुरी आणतात म्हणून, ते तुम्ही म्हणले पाहिजे.
नाही, क्वालिटीचे बैल आहेत, प्रत्येकाची प्रतिक्रिया भेटती.
नाही तर मी मग तुम्ही म्हणलं माझ्याच पुरी लय भारी आहेत, तर मग चुकीचं आहे चेअरमन साहेब. जगा का नाही का, जगा काय आहेत, पण लोक काय म्हणतात मामा तुमची बैल पळत्यात. आता सकाळी मुंबईवाली आली गेलेत ताई 4 बैल, बैल गाडी जवळजवळ माया ऐकली माळशेस सोडून बैल गेली असती पुढं, 4 बैल प्युअर गेली.
हा हा
ते माझ्या मामा इथं येऊन बसली होती मंडळी झाडाखाली 6लाच बैल आम्ही कुठे घेणार नाही, तुमचाच बैल येणार.
चालेल. 16 पैकी एकही नाही राहिला आता.
बैल ताई एकही राहिलं नाही. वाजले किती आता,
शेवटचे वासरू घेतलं ना आम्ही.
शेवटचं वाजलं चेअरमन साहेबांनी घेतले, ते मी इथं घेतलं होतं, मला घरी न्यायचं होतं, ते मला घरी न्यायचं होतं.
हा
पण काही माणसांचे पायगुण लागल्यावर सुद्धा चांगलं असतं.
बरोबर आहे.
तुमच्या लाईमुळे जसं आम्हाला प्रगती झाली तशी अशी माणसं जर भेटली तर कुठं अडचण आली तरी आम्हाला हे नाही असं होतंय. त्यामुळं मी यांना बैल दिला आणि उद्या नाही बैल दिला, या माणसाला एक बैल दिला ताई. या माणसाने हा व्यापारी आहे लोणीचा, तो म्हणला हा बैल पळतो का, त्यांनी सांगा काय केलं त्या बैलाने.
हा
लय प्युअर पळतो, 2.5 लाखाला आपला
2.5 लाखाला विकला, घेतला केवढ्याला होता?
35 का 37 घेतला, 37ला गेला.
37ला दिलता, 33ला घातला होता, 4000 ना पप्पा येईन म्हणून दिलता.
का नेणार नाहीत शेतकरी तुमच्याकडून बैल? म्हणजे जे वाईट कमेंट करतात त्यांच्यासाठी खरंच उत्तम उदाहरण आहे दादांनो. यांच्याकडं चांगल्या क्वालिटीचेच बैल असतात आणि प्रत्येकजण क्वालिटीच पाहतंय.
काही विषय असा आहे, आता ही बैल दिली हे बघा, आता हे इथं गेलं, हे झालं, एक मिनिट कुणाला बोला. हा बैल बघा, हे बैल याला गेला फार संभाजीनगरला गेला, लोक औरंगाबादून फोन करत होती बैल पाहिजे आम्हाला. ह्या माणसांनी बैल घेतला ताई, बैल चांगला आहे. आता यांनी बैल घेतलेला आहे हा. आता ही बैल यांनी लोणीच्या पर्यंत घेतलं बैल ताई. शेती कामाला चांगली काय शेती कामाला दाताला कोरी खट बैल, बैल चांगली मार्की नाही, बाया माणसांनी कुठे धरून न्यायची त्याला, त्याला चराटा सुद्धा नाही त्यांच्या याची सहा.
शेती कामासाठी घेतले. याची जात कोणती हो? याची जात कोणती आहे?
ताई हा दड म्हैसूर नाही आणि दड गावठी ना बेरडमध्ये मोडतो हा.
वेगळं दिसतोय का?
आता हा प्युअर म्हैसूर आहे.
हां,
याच्या सदांका हे कसे आता फार वय झालंय.
हा कोणाला दिला? यांना दिला ना?
ताई यांनी घेतला बैल, पहिला बैल एक नंबर पळतोय त्यांचा, त्यांनी आता माझ्याकडून घेतला. मी असं म्हणतोय माझं नाही, माहीत समजीत बैल पळतात असं नाही, मी फक्त बी वाटतोय कोणचं उगायचं नाही, कोणचं उगन, कोणचं सडून जाईल असं आहे. मी लय माझी बैल देतोय आणि बैल पळतीन आणि मग मी व्यापार करतो, रिटर्नचाच माल घेतोय. मी म्हणत नाही मी खेपला जातोय, पण मलाच कळत नाही. चकडीवाले म्हणतात तुमचा बैल एक नंबर पळाला, मला कळत नाही काही हे का होतंय. फक्त मला एवढं कळतंय का मी माल क्वालिटीचा घेतो.
बरोबर.
11 वाजेपर्यंत काहीच राहत नाही. हे एक गुणधर्म मोठा आहे, 16 बैलातला एक बैल राहिला नाही. मग एवढं मग तुम्ही बघा, मी काहीतरी सांगेल. आता सांगूलच व्यापारी सकाळ सकाळ आला का 2 बैल माही घेतोय. आता हे चांगले गाड्यावाले आहेत, एक नंबरच्या गाड्यावाले आहेत हे, यांची हे सुद्धा आम्हाला फोन करतात काही रिवतचा नाही पळाला बिळाला या बा आमचा न्या बा, म्हणजे अशाच लोकांची बैल ताई घेतो आम्ही.
कोणते?
मग अख्ख्या बैलाला 1000 रुपये सर नसत आहे. लोकांचा काय गुणधर्म मलाच कळत नाही. मा कोणी सर का घेते नाहीत, मी नुसतं वैभव फक्त लिहितोय, ही सर हा विषयच नाही. आणि व्यापार तर चाललाय, 2 रुपये भेटतात आप एवढं आहे तुमच्या लाईमुळं एवढं मला म्हणावं लागेल का लोक आता 11 वाजेपर्यंत रात्रीचा फोन करतात.
पाहू शकता शेतकरी बंधूंनो.
रात्री 11 वाजेपर्यंत मला म्हणत होते तुम्ही पाहून येऊन जावा, आज बैल आमची कमी झाल्यात आणि तेवढे 2 बैल घेऊन जावा. मी त्यांना म्हणलं मंगळवारी येतो, नक्की येणार का? आता एक कुरांचे शेट चांगले खोंड घेऊन जातात ते.
हां,
नाही ना शेट दिले ना बैल, काय राहिलं नाही शेट, शेट मालच नाही राहिला. तुम्ही मस्त माझ्याकडे आता काय देता का? तेवढं द्यायला पण नाही ना राहिलं. न्या ना दादा, न्या ना, पैसे दिले ना तुम्ही? नाही बोलले
तर शेतकरी बंधूंनो तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत, शेती कामाचे आणि शर्यतीचे दोन्ही प्रकारचे बैल आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा. आणि मी सांगते म्हणून नाही, तुम्ही स्वतः येऊन पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत.
ताई दावणीवर गर्दी होती, दावणीवर गर्दी होती, तुम्ही पाहता ही लोक पैसे घ्यायला नाही माझ्याकडे आलेली. हो पठाण सर नमस्कार, एक नंबर आहे गाड्यावाला बिचारा बाई, नाही पळाला दादा तेवढा बैल घेऊन जा, घाटातूनच सांगतो लगेच 1 मिनिटात यावर होतो. मला मी पण रिवर्सचीच बैल घेतोय, मी काय 7 लाखाला घेतलाय म्हणून मी लगेच 35 लाखाला घेत नाही, मी बाजारभावात घेतो आणि 2-4 हजार भेटलेच पाहिजे हे डोक्यात विषय ठेवून बैल घेतो. आणि समजा माल विकला जातोय तर हप्त्याला 15 ते 20 बैल जमा होतो. काही काहींचं म्हणणं आहे एवढी बैल कशी काय, काय काय लोक ध्यान ठेवून राहतात, तुला बैल एवढ्याला वापला, आता मी 40ला घेतलाय, तो जर वापला 65ला तर काय काही काड्या लावणारी स्वतः जात्यात बिग घरच्या भाकरी खाऊन सांगायला तो बैल 65ला वापला बुवा. म्हणजे अशी काही लोक इथं आहेत.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 30 49 98 50.
धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा. चांगल्या क्वालिटीचे शेती कामाचे आणि शर्यतीचे दोन्ही प्रकारचे बैल आहेत.
बैल पळाला.